Ambernath पोलीस ठाणेमध्ये काल रोजी 12 वाजता यातील फिर्यादी श्री उमेश प्रकाश गांगुर्डे हे त्यांच्या भावासह पोलीस स्टेशनमध्ये आले होते आणि त्यांच्या बोटाचं एक फ्रॅक्चर झालं होतं. त्यांना चिमणी लावण्याच्या कारणावरनं, हॉटेलची चिमणी लावण्याच्या कारणावरनं राकेश गुप्ता, संतोष लष्कर, राकेश गुप्ताचा भाऊ प्रकाश म्हात्रे, आकाश जगले व इतर जे साथीदार आहे आणि त्यांना त्या कारणावरनं मारहाण केली होती. तर त्याच्यामध्ये सध्या आपल्याकडे त्यातील पहिले दोन आरोपी गुप्ता आणि त्याचा भाऊ हे दोघं अटक आहेत. त्यांना आपण आज रोजी माननीय उल्हासनगर कोर्टामध्ये रिमांडकामी हजर करत आहोत व या गुन्ह्यातील हत्यार आहे जे स्टिक आहे लोखंडी, ते हत्यार जप्त करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यात तसेच यातील पायदे आरोपी आहेत जे, तर त्यांनाही लवकरच अटक करत आहोत. त्यांच्यासाठी आम्ही टीम तयार केलेली आहे, त्यांना लवकर ताब्यात घेत आहोत, पुढील कारवाई करत आहोत.